वारणा विद्यालय व ज्युनियर कॉलेज सागावमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात. वारणा विद्यालय व ज्युनियर कॉलेज सागावमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात संपन्न झाला. प्रारंभी विद्यालयाचे मुख्याध्यापक AC Sadavarte यांनी पतंजली योग समिती अध्यक्षा व सर्व सदस्य यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. प्रास्ताविक क्रीडा शिक्षिका AR Patil यांनी केले. आंतरराष्ट्रीय योग दिनी पतंजली योग समिती शिराळा अध्यक्षा विद्या पाटील, मुख्याध्यापक अरुण पाटील यांचेसह हंबीरराव कोरे, अशोक साळुंके, किरण सिंचेकर, KY Patil, उत्तम काळगावकर, सदाशिव वाघ आदींनी योग प्रात्यक्षिके, आसने, सूर्यनमस्कार आदी घेऊन योग दिन उत्साहात साजरा केला. योग दिन प्रार्थना, मानेचे व्यायाम, विविध आसने, सूर्यनमस्कार, हास्यासन, प्राणायाम, सूक्ष्म व्यायाम प्रकार, शांतीपीठ या क्रमाने योग प्रात्यक्षिके विद्यार्थ्यांकडून उत्तम प्रकारे करून घेतली. या दिनास विद्यालयातील सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर सेवक उपस्थित होते. योग दिनाचे आभार प्रदर्शन नलवडे सर यांनी केले.